धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होत आहे. राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेत धनगर आणि धनगड एकच आहे असा जी आर लवकरच काढला जाईल असं आश्वासन देण्यात आलं आहे. हा जी आर न्यायालयामध्ये टिकेल याची काळजी आमच्याकडून घेतली जाईल. धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होत आहे. गेल्या काही दिवसांपासून धनगर समाजाचे यासाठी उपोषण सुद्धा सुरू आहे. याच मागणीला आता यश येत असल्याचं दिसतंय. धनगड आणि धनगर एकच आहेत असा जी आर काढण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठकीनंतर शंभूराजे देसाईंनी ही माहिती दिली आहे. पंढरपूर येथे धनगर समाजानं सुरू केलेल्या आमरण उपोषणावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde आणि धनगर समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक पार पडली. धनगर आरक्षणासाठी समिती स्थापन करण्याचा निर्णय बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. बैठकीनंतर उपोषण मागे घेण्याचं शिष्टमंडळानं आश्वासन दिलं. राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेत धनगर आणि धनगड एकच आहे असा जी आर लवकरच काढला जाईल असं आश्वासन देण्यात आलं आहे. हा जी आर कायद्याच्या कसोटीवर न्यायालयामध्ये टिकला पाहिजे, त्यासाठी जी आरचा मसुदा तयार करण्याचं काम केलं जाणार आहे. यासाठी दोन वरिष्ठ सनदी अधिकारी आणि सखल धनगर समाजाच्या पाच प्रतिनिधींची समिती स्थापन केली जाणार आहे. राज्य सरकारकडून नेमली जाणारी समिती पुढच्या चार दिवसांमध्ये जी आरचा मसुदा तयार करेल. त्यानंतर राज्याच्या महाधिवक्त्याचं देखील या संदर्भातलं मत घेतलं जाईल असा निर्णय मुख्यमंत्री eknath shinde यांनी घेतला आहे. मुख्यमंत्री eknath shinde या संदर्भात बोलताना म्हणाले की धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी सकारात्मक पावलं उचलली जातील. हा समावेश कायद्याच्या चौकटीत टिकणारा आणि अन्य कुठल्याही समाजावर अन्याय करणारा नसेल असे प्रयत्न केले जातील. तसेच या संदर्भामध्ये उत्पादन शुल्क मंत्री शंभुराज देसाई यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की धनगर आणि धनगड एकच आहे असा स्वतंत्र जी आर सरकारनं काढावा अशी मागणी धनगर समाजाची होती. तसा जी आर काढण्याचा निर्णय बैठकीमध्ये घेण्यात आला. हा जी आर न्यायालयामध्ये टिकेल याची काळजी आमच्याकडून घेतली जाईल.